मित्रांनो, कधीकधी आपली प्रिय माणसं आपल्यातून अचानक निघून जातात आणि शेवटी राहतात त्यांच्या आठवणी आणि काही इच्छा. अशा इच्छा ज्या ते असताना कधीच पूर्ण झाल्या नाहीत. आजची स्टोरी पण अशाच एका न पूर्ण झालेल्या इच्छेबद्दल आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. ही स्टोरी पाठवली आहे आपल्याला आपली व्ह्यूअर तेजस्विनी कदम यांनी. चला तर मित्रांनो, अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या स्टोरीला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस्विनी कदम, राहणारी मुंबईची. ही माझ्यासोबत घडलेली किंवा अनुभवलेली एक खरी घटना आहे, ज्यावर विश्वास करणं जरा मुश्किल आहे. तर गोष्ट अशी आहे, मी तशी माझ्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी आणि माझे वडीलही माझ्या आजी आजोबांचे एकुलते एकच होते. गावच्या घरी आजी आजोबा राहायचे आणि आम्ही मुंबईला. एकदा रात्री 8च्या आसपास माझ्या वडिलांचा फोन वाजला. फोन हा गावावरून शेजाऱ्यांनी केला होता. त्यांनी आजोबांची तब्येत खूप खराब आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मुंबईवरून तुरंत निघा असे सांगून फोन ठेवला. गावावरून आलेल्या या एमर्जन्सी कॉलमुळे आमची गावी जायची गडबड सुरू झाली. माझ्या आजोबांनी तशी त्यांच्या वयाची 80 गाठली होती, पण तरीसुद्धा ते चांगले धडधाकट होते. राणावनापासून ते सगळीकडे ते फिरायचे, स्वतःची कामं स्वतः करायचे आणि त्यातच अशी अचानक त्यांची तब्येत खराब होणं हे थोडं आश्चर्यकारकच होतं. आम्ही सर्वजण गावी पोहोचलो. अंगणातील गर्दी पाहून मला अंदाजा आलेला की माझे आजोबा या जगात आता नव्हते. हे सर्व आमच्यासाठी खूपच धक्कादायक होतं. जेव्हा आम्ही घरात गेलो तेव्हा माझी आजी आजोबांच्या बाजूला बसलेली होती आणि एक टक आजोबांच्या चेहऱ्याकडे बघत होती आणि विशेष म्हणजे ती रडतसुद्धा नव्हती. मी जाऊन आजीला गच्च मिठी मारली आणि हाक दिली. आजी आजोबांकडे बघतच म्हणाली, ते मला बोलले आहेत की ते मला कधीच एकटं सोडणार नाही. आजोबा आणि आजीमध्ये खूप घट्ट प्रेम होतं. ते दोघेही कधीच कुठेच एकमेकांशिवाय आत्तापर्यंत राहिले नव्हते, म्हणून आजीला हे सगळं सहन होण्याच्या पलीकडं होतं. माझे वडील आणि आईही खूप दुःखात होते. आजोबा अचानक असे सोडून गेलेले आम्हाला. त्यांना शेवटचं एकदा बघताही आलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आजोबांच्या सगळ्या वस्तू घराबाहेर काढून एका झाडाखाली ठेवून दिल्या होत्या, त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी, कारण गेलेल्या माणसांच्या कोणत्याही वस्तू घरात ठेवायच्या नसतात.
आई मला बोललेली की आजोबांची चप्पल पण जाऊन तिथेच नेऊन ठेव, आणि मी तिथे जाऊन ती चप्पलही आणून ठेवली. पुढचा दिवस उजाडला. मी सकाळी अर्धवट झोपेतून उठून बाहेर बाकावर येऊन बसले. तेवढ्यात आई बडबडायला सुरुवात करू लागली. ती म्हणाली, ही मुलगी एक कामही ऐकत नाही. हिला काल आजोबांची चप्पल तिथे झाडाखाली ठेवायला सांगितली होती. एवढं छोटंसं काम पण जमलं नाही हिला. हे ऐकून माझ्या चेहऱ्यावर आहे नाही ती झोपच उडाली. माझ्या पूर्ण लक्षात होतं की मी तेव्हाच चप्पल बाहेर झाडाजवळ आणून ठेवली होती. मी लगेच उठून पायऱ्याजवळ गेले. आजोबांची चप्पल तिथेच होती. अजबच होतं हे थोडं आणि विचारात टाकणारं सुद्धा. ती चप्पल तिथे तशीच होती, जसं कोणी घालून येऊन घरात जाताना बाहेर काढून ठेवत असावं तसं. मी आईला हे सांगून फायदा होणार नव्हता की काल मी चप्पल तिथे आणून ठेवलेली, कारण उलट मलाच दोन शिव्या जास्त खाव्या लागणार होत्या की मी काहीतरी कारणं देते म्हणून. शेवटी मी शांतच राहिली. रात्री आई वडील आणि मी एकत्र झोपायचो आणि आजी आतल्या खोलीमध्ये. त्याच रात्री अंथरूण घालून मी अंथरुणावर पडले होते. वडील अंगणात होते तर आई भांडी घासत होती. आजी आतल्या खोलीतून बाहेर आली आणि मी झोपलेल्या उजव्या बाजूला बघत राहिली. मी तिलाच बघत होते की ती अशी का बघते. तेवढ्यात आजी म्हणाली, तुम्ही इथे का झोपताय? आतल्या खोलीत जा ना, तुमच्या रोजच्या जागेवर. मी पटकन उजव्या बाजूला बघितलं तर तिथं कुणीच नव्हतं. मग मी आजीला विचारलं की काय बडबडतेस, कोण नाहीये तिकडे? तिने माझ्याकडे नजर फिरवली आणि आतल्या खोलीमध्ये निघून गेली. खूप विचित्र होत आहे. मला आता खरंच भीती वाटायला सुरुवात झाली होती. कशीबशी आईला मिठी मारून मी रात्री झोपले. तरी 2-3 दिवस झाले असतील. दुपारी 3ची वेळ असेल आणि मी अंगणामध्ये मोबाईल घेऊन बसले होते आणि आई वडील आतमध्ये झोपले होते. तेवढ्यात मागच्या दारातून आजी बाहेर येताना मी बघितलं. एवढ्या दिवसात पहिल्यांदा ती घराबाहेर आली होती. तिचा एक हात पुढे होता, जसं कोणी पकडला असावा, आणि तो हात अंगणाच्या बाजूने ती पायवाटेने चालत चालत पुढे जात होती. मी पटकन अंगणातून ओरडले, आजी कुठे जातेस भर दुपारी? ती कुठे जात होती हे मला काहीच समजत नव्हतं. मी धावत धावत तिच्याकडे गेले आणि तिला पकडलं. तशी ती थांबली तेव्हा तिचा हात खाली आला होता, जसं कोणी तिचा हात आपल्या हातामध्ये पकडला असावा. मी पुन्हा विचारलं, आजी कुठे जातेस? आजी मला काहीच न बोलता पुन्हा घरामध्ये निघून गेली.
आजीचं हे असं विचित्र वागणं हे माझ्या समजण्याच्या पलीकडं जात होतं. जेव्हा मी आजीबद्दल आमच्या घरच्यांना सांगितलं, पण हे सगळं त्यांना वाटत होतं की आजोबांच्या जाण्यामुळे तिला खूप जबर धक्का बसला आहे. आज 12वं होतं आजोबांचं. सकाळपासून आम्ही त्याच गडबडीमध्ये होतो. आजी ही आज आतल्या खोलीतून एकदाही बाहेर आली नाही. सगळ्या विधी हळूहळू पार होत होत्या. भटजींनी पिंड आणून बाहेर ठेवलं होतं आणि आम्ही सगळे कावळा शिवायची प्रतीक्षा करू लागलो होतो. तरीही अर्धा तास होत आलेला. कावळा जोपर्यंत पिंडाला शिवणार नव्हता पुढच्या विधी होणार नव्हत्या. भटजी बोलायला लागले होते, आजोबांच्या काही इच्छा माहीत आहेत का तुम्हाला, ज्या अपूर्ण राहिल्या असतील? वडील काहीच बोलले नाही. भटजी पुढे बोलले, घरातल्यांनी एकेकाने पुढे जाऊन पिंडाला हात लावून कावळ्याला बोलवा. आपण तरी प्रयत्न करून बघूया, कारण खूप वेळ झाला तरी कावळा अजून येतच नव्हता. मी, आई बाबा आम्ही सगळ्यांनी पिंडाला हात लावून कावळ्याला बोलवून बघितलं, पण काहीच फायदा झाला नाही. आता आजीच राहिली होती आणि आजोबा आजीवर खूप जास्त प्रेम करायचे, म्हणून तिने बोलवल्यावर कावळा शिवण्याची शक्यताही होती. मी जेव्हा आजीला बोलवायला आतल्या खोलीमध्ये गेले, खोलीचा पडदा बाजूला केला, आजी माझ्याकडे पाठ करून कुणाशी तरी बोलत होती. मीही विचारात पडले की घरात तर कुणीच गेलं नव्हतं, सगळे बाहेर आहेत, मग आजी कुणाबरोबर बोलते? मी आजीला हाक दिली आणि आजी माझ्याकडे वळली आणि आजी ज्या माणसाशी बोलत होत्या त्यावर माझी नजर गेली. त्याला बघून मित्रांनो अक्षरशः माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते होते माझे आजोबा. तोच चेहरा, तोच पेहराव आणि अगदी तशीच नजर रोखून ते माझ्याकडे बघत होते. क्षणभर मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच झाला नाही आणि आजी तेवढ्यात म्हणाली, तुम्हाला बोललेली ना, ते मला सोडून कधीच जाणार नाही. मी पटकन ध्यानावर आले आणि ओरडत बाहेर पळत सुटले. मला भीतीने अंगाचा अक्षरशः थरकाप उडाला होता. कुणाला काही सांगायलाही जमत नव्हतं. तोंडातून काही क्षणासाठी तर शब्दसुद्धा फुटत नव्हते. मी फक्त आजीच्या खोलीकडे बोट दाखवत म्हणाले, आजोबा, आजोबा. माझे वडील आणि बाजूचे काका धावत धावत आजीच्या खोलीमध्ये गेले, पण आजी तिथे एकटीच उभी होती. पिंडाला अजूनही कावळा शिवला नव्हता. आम्हाला समजून आले होते की आजोबांची अपूर्ण इच्छा हीच होती की त्यांना आजीसोबत राहायचं होतं.
अजूनही कधी कधी आम्हाला भास होतो की आजोबा त्याच घरामध्ये आहेत. आपोआप घरातल्या वस्तू इकडच्या तिकडे झालेल्या असतात. कधी कधी रात्री त्यांच्या पावलांचीही जाणीव होते. आजीही कधी कधी त्यांच्याशी बोलत असते. आता हा तिचा वेडेपणा आहे की खरंच ते तिला दिसतात आणि आम्हाला सोडून ते गेलेच नाहीत, हे देवालाच ठाऊक. पण जेव्हा पण मी गावी जाते तेव्हा अजूनही मला कधी कधी असं वाटते की आजोबा अजूनही आजीच्या मागे उभे आहेत आणि नजर रोखून माझ्याकडे बघतायत.